नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये महालक्ष्मीच्या निस्सीम भक्ती करणाऱ्या सौ भक्ती गोखले या ताईंचा हा दिव्य अनुभव त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. आपल्यापैकी असंख्य ताईंच्या घरी सध्या सुरू असणाऱ्या मार्गशीर्षातील महालक्ष्मी व्रताची सुरुवात ही झाली असेल. प्रत्येक वर्षी आपण मोठ्या श्रद्धेने, निष्ठेने हे महालक्ष्मी व्रत धरत असतो. असंच सौ भक्तीताईंच्या घरी देखील तब्बल 41 वर्ष हे व्रत केलं जात होतं. एकाही वर्षाचा खंड न पडता ही 2024ला त्यांचं 42वा वर्ष होतं. मात्र या 42व्या वर्षी या ताईंच्या घरी जो चमत्कार घडला तो पाहून संपूर्ण महाराष्ट्र थक्क झाला. तर ही संपूर्ण घटना ऐकूयात आपण या ताईंच्याच शब्दात. फक्त त्याआधी जर कोणी नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर चला सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, मी सौ भक्ती, मी अमृतसरमधून आहे. आज खूप आनंद होत आहे की माझ्या घरात घडलेला हा महालक्ष्मीचा चमत्कार मी सर्वांना सांगत आहे. खरं तर मी मूळ महाराष्ट्रातील नाशिक या जिल्ह्यामधील, मात्र लग्नानंतर मी अमृतसर येथे गेले, कारण माझे सासरे हे कामानिमित्त इकडेच असल्याने माझे मिस्टर खूप लहान होते. तिथून सगळी फॅमिली ही अमृतसरमध्ये स्थायिक झाली. खरं तर मी पहिल्यापासून माता लक्ष्मीची सेवा करायचे. मी नाशिकमध्ये असल्याने इथलं वातावरण संपूर्ण भक्तिमय होतं. ते संस्कार माझ्यावरती पडत गेले आणि मी लहानपणापासूनच भक्तीच्या पंथात आले.
कदाचित माझ्या आईवडिलांनी मला जे नाव दिलं त्या नावाचीही मला गोडी लागली आणि माझ्या नावाप्रमाणेच मी भक्ती केली. मी फक्त 7 वर्षांचे होते आणि त्यावेळी मला माता लक्ष्मी प्रसन्न झाली होती. शाळेतून घरी येत असताना वाटेत मला एक लुगडं घातलेली, केसांना छान गजरा लावलेली, कपाळावर मोठं कुंकू असणारी एक स्त्री भेटली आणि तिने मला 50 पैशांचं एक नाणं तू खाऊ खा म्हणून दिलं. जेव्हा मी घरी गेले, माझ्या आईला ही गोष्ट सांगितली आणि तेव्हा ती मला म्हणाली, ते पैसे दाखव. जेव्हा मी तिला ते पैसे द्यायला गेली तर चक्क त्या 50 पैशांचं एक सोन्याची मोहर झाली. अजूनही ती मोहर आम्ही जपून ठेवली आहे. तिथून माता लक्ष्मीवर माझा खूप विश्वास आणि माझं निस्सीम प्रेम देखील. या वर्षी देखील मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताला मी सुरुवात केली. पहिल्या गुरुवारी कळसाच्या पाण्यात हळदी, कुंकू, अक्षद, सुपारी, गंध, दुर्वा हे सगळं घालून कळसाची छान स्थापना केली. माता लक्ष्मीच्या मूर्तीला पंचामृताने स्नान घालून मी विधियुक्त संपूर्ण पूजा केली. पोथी वाचून लक्ष्मीचे अष्टकम सेवा सुरू केली आणि तितक्यातच एक चमत्कार घडला. चक्क इतक्या वर्षात पहिल्यांदाच अमृतसरमध्ये आमच्या घरी, आमच्या दारात कुणीतरी एक स्त्री आली. तिने हिरवी साडी घातली होती, केसात वेणी होती, तिच्या हातात एक टोपली होती ज्यात महालक्ष्मीची तसबीर होती. काहीतरी द्या, काहीतरी दान करा म्हणून तिने आवाज दिला. मी दारात जाऊन पाहिले तर छान लक्ष्मीसारखी दिसणारी ही स्त्री उभी होती. मला वाटलं आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे, त्यामुळे हे दान मागायला कुणीतरी स्वतःहून आले. ती स्त्री माझ्याकडनं 51 रुपये माझ्या लक्ष्मीला चुडा भरण्यासाठी दे असं म्हणत होती. मला खूप आनंद झाला. मी तिला 151 रुपये दिले. त्यानंतर मी तिला काहीतरी गोड द्यावं म्हणून स्वयंपाकघरात गेले आणि त्या सेकंदात ती निघून गेली. मग मी देखील माझी राहिलेली पूजा उरकू लागली. तितक्यातच मला कुणीतरी आवाज दिल्याचा भास झाला. हो, आधी मला तो भास वाटला, मी दुर्लक्ष केलं. पुन्हा मला भक्ती भक्ती असा माझ्या नावाने कुणीतरी आवाज देते असं वाटलं. मी खिडकीतून, दरवाजातून सगळीकडे पाहू लागले, मात्र कुणीच दिसत नव्हते. पुन्हा मला वाटले की हा भासच असावा. त्यानंतर मी पुन्हा वाचनाला सुरुवात केली. मात्र हाच आवाज आता मला माझ्या समोरून येऊ लागला. जेव्हा मी नीट पाहिलं तर माझ्या समोर असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मुखातून पुन्हा एकदा माझ्याच नावाचा आवाज आला. हा काय चमत्कार आहे, मला काहीच कळत नाही. मी सुन्न झाले.
मी माझ्या मिस्टरांना कॉल केला, कारण घरात कुणीच नव्हते. जेव्हा त्यांना मी हे सांगितले, त्यांनी मला अक्षरशः वेड्यात काढले. एका तासामध्ये मी पोचतो असं त्यांनी मला सांगितले. त्यानंतर ते घरी आले. मी पुन्हा त्यांना सांगू लागले आणि ते मला वेड्यात ठरवू लागले. आता ते घरी आल्यानंतर आवाजही बंद झाला. मग मला पुन्हा वाटलं की माझाच हा भास असेल. मग मी माता लक्ष्मीसाठी छान नैवेद्य बनवले. लक्ष्मीला नैवेद्य दाखवले. गोमातेसाठी वेगळा नैवेद्य काढला. बऱ्याच वेळा मी काही गोड बनवलं तर ती न चुकता मी शेजारच्यांना देत असायचे. त्या दिवशीही मी गोडाची खीर शेजारच्यांना घेऊन गेले. तेव्हा मी सहजच त्यांना म्हणाले की आज त्या बाई भिक्षा मागण्यासाठी आल्या, त्यांना तुम्ही किती दक्षिणा दिली? त्यावर शेजारच्या नंदा काकू म्हणाल्या, नाही, इथे तर असं कुणीच आलं नाही, मी दिवसभर घरातच होते, पण इथे मला कुणी दिसलंच नाही. मग मी शेवंती मावशींनाही विचारलं, पण त्यांनीही कुणीच आल्याचं किंवा कुणालाही न पाहिल्याचं सांगितलं. मग मी आमच्या बाजूला राहणाऱ्या सगळ्यांनाच विचारलं, अगदी वॉचमॅनलाही मी जाऊन विचारलं, मात्र त्यांनीही कुणाला पाहिल्याचं त्यांच्या निदर्शनास आलंच नाही. आता मला प्रश्न पडला की मी पाचव्या माळ्यावर राहते, मग त्या काकू माझ्याचकडे कशा आल्या? मी विचार करत असतानाच अगदी त्याच विचारात मी घरी पोचले. मी मिस्टरांना जेवायला वाढून स्वतःचं ताट वाढत होते आणि तितक्यातच आमच्या घरात देवघरातून आवाज येऊ लागला. आता हा आवाज माझ्या मिस्टरांपर्यंत पोहोचला होता. ते देखील सुन्न झाले. आवाज कुठून येतोय तेही पाहू लागले. हा आवाज चक्क टाळ्यांचा होता आणि तो माता लक्ष्मीच्या मूर्तीमधून येत होता. हे कसं शक्य आहे? माझ्या मिस्टरांचा विश्वास बसत नव्हता. हा आवाज अगदी आम्ही मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून देखील पाठवला आहे, तो नक्की ऐका. अगदी रात्रभर हा टाळ्यांचा आवाज माता लक्ष्मीच्या मूर्तीतून येत होता. त्या दिवशी तो आलेला आवाज, अचानक घरी आलेली ती स्त्री जी फक्त माझ्याच घरात आली. खूप विचार केल्यानंतर मी आमच्या गावदेवी मंदिरात असणारे जोशी काका, ज्यांना मी जोशी भटजी असं म्हणतो, त्यांना हे सर्व काही सांगितलं आणि त्यावर ते मला म्हणाले, अगं साक्षात माता लक्ष्मी तुझ्या दारात आली आहे बघ, तू ओळखण्यात चूक केलीस.
खूप मोठा दृष्टांत झाला तुला, खूप भाग्यवान आहेस. मग दुसऱ्या दिवशी सकाळीच जोशी काका आमच्या घरी आले. त्यांनीही हा आवाज ऐकला आणि ते देखील धन्य झाले. मग आम्ही माता लक्ष्मीच्या मूर्तीला पुन्हा एकदा पंचामृताने अभिषेक घातला. त्यानंतर हा आवाज कमी होऊ लागला. आत्ताही दिवसातून 1-2 वेळा अधूनमधून हा आवाज येतच आहे. खरंच माता लक्ष्मीने माझ्या घरामध्ये इतका मोठा हा चमत्कार केला. खरंच माझ्या आयुष्याचे सार्थक झाल्यासारखे वाटत आहे. माता लक्ष्मीचे झालेले दृष्टांत, साक्षात रूपी माता लक्ष्मीने दिलेले ते दर्शन आणि माता लक्ष्मीचा तो आवाज माझ्या आयुष्याचे अक्षरशः सोने झाले. मी कधीच माता लक्ष्मीकडून काहीच मागितले नाही, पण तिने मला कधी काही कमीही ठेवले नाही. मी नेहमी तिची सेवा करायचे आणि त्या बदल्यात मी प्रत्येक वेळी तिचे दर्शन मागायचे. पण साक्षात रूपी इतके मोठे दृष्टांत होतील असे स्वप्नातही नव्हते. ताई म्हणतात, खरंच आपण मनापासून सेवा केली, श्रद्धा ठेवली तर माता लक्ष्मी ही आपल्याला दर्शन देतेच. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 3 वेळा माझ्या आयुष्यात घडलेले हे दृष्टांत आहेत. जय माता दी. भक्तांनो, खरंच ताईंचा अनुभव अद्भुत होता. जेव्हा आपण मनापासून सेवा करतो, विश्वास ठेवतो, तेव्हा माता लक्ष्मी असेल किंवा कुठलीही दैवी शक्ती असेल ती आपल्या पाठीशी असते. फक्त मनापासून सेवा करा, निर्मळ मनाने सेवा करा आणि श्रद्धा ठेवा. तुम्हालाही दैवी शक्तीचा दृष्टांत झाल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.